नमस्कार मंडळी, मी प्रियदर्शिनी Max Woman आणि मॅक्स Maharashtra मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज स्पेशल स्वागत आहे कारण दर आठवड्याप्रमाणे आजही मी Fellowship साठीचा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. कुठली आहे ही Fellowship, कोण देत आहे आणि कोण अर्ज करू शकतंय, थांबा थांबा सांगणारच आहे तो, त्यासाठी तर हा सगळा व्हिडिओ प्रपंच आहे. पण हे सगळं करण्याआधी तुम्ही मॅक्स Maharashtra, Max Woman या फेसबुक चॅनल आणि युट्यूब चॅनलला आणि याबरोबरीनं ट्विटर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या सगळ्याबरोबरच तो एक छोटासा बेल आयकॉन आहे ना, तोही प्रेस करा, कारण असे महत्वाचे व्हिडिओज जे ब्रेकिंग न्यूज नाहीयेत पण तरीही तुमच्या आयुष्यावर परिणाम करू शकतात असे व्हिडिओ लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर तो बेल आयकॉन जो आहे तो प्रेस करा. तर आपण पुन्हा वळूया आपल्या Fellowship. मागच्या आठवड्यामध्ये आपण एसबीआय ची युथ Fellowship याच्याबद्दल वाचलं होतं आणि जाणूनही घेतलं होतं. तर तुमच्यापैकी किती जणांनी त्यासाठी अर्ज केला, तर काय झालं, सक्सेसफुल झाला की नाही झाला, आम्हाला कळवलं नाही तुम्ही, तर हे कळवायला विसरू नका, कारण या व्हिडिओचा तुम्हाला उपयोग होतोय की नाही हेही आम्हाला समजून घेऊ द्या. तर आजची ही Fellowship आहे ती आहे M T D C यांची, म्हणजेच Maharashtra पर्यटन विकास महामंडळ यांची Fellowship आहे. तर या Fellowshipचे फायदे काय आहेत, सगळ्यात महत्वाचा आणि अतिशय महत्वाचा किंवा सगळ्यांना तोच प्रश्न खरं तर पडलेला असतो आणि त्याच्या आधारावरच आपण Fellowship घ्यायची की नाही घ्यायची तो निवडतो, तो म्हणजे पैशाचा प्रश्न. या Fellowshipसाठी तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत, तर दर महिन्याला साधारणतः तुम्हाला चाळीस हजार जे आहेत ते या Fellowship अंतर्गत मिळू शकतात आणि त्याच्यातील काही जे आहेत ते पाच हजार जे आहेत म्हणजे पस्तीस हजार स्टायपेंड आणि पाच हजार खास करून प्रवासासाठी मिळू शकतात. या सगळ्या बरोबरीनं म्हणजे सगळे कॅल्क्युलेट करून साधारणतः महिन्याला चाळीस हजार जे आहेत ते Fellowship अंतर्गत तुम्हाला मिळणार आहे. या सगळ्या बरोबरीनं तुमचा तुमच्यासाठी खास ईमेल I D आणि आय कार्डही दिले जाणार आहे. या सगळ्यांसाठी तुम्हाला म्हणजे या पूर्ण Fellowship जेव्हा चालू असेल तेव्हा तुम्हाला कमीत कमी दहा दिवसांची रजा जी आहे ती मान्य केली जाईल आणि अकरा लोकांना या अंतर्गत म्हणजे या Fellowship अंतर्गत प्रमाणपत्रही दिले जाणार आहेत. म्हणजे साधारणतः अकरा लोकांचं सिलेक्शन या Fellowshipसाठी करण्यात येणार आहे. तर काय म्हणतात, चाळीस हजार is a good amount you know. तर करताय ना अर्ज, पण या Fellowshipसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पंधरा मे दोन हजार तेवीस. त्यामुळे लगेच तुम्ही एम टी डी सीच्या साईटवर जा, त्या साईटचा ऍड्रेस आपण खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे, तिथे क्लिक करा आणि या संदर्भातली अधिक माहिती जी आहे ती तिथे जाणून घ्या. तर Fellowship बद्दल म्हणजे साधारणतः Fellowshipला कोण अर्ज करू शकतं, तर एकतीस मार्च पर्यंत जे आहे ते तुम्ही म्हणजे वय जे आहे, जे तुमचं जे वय आहे ते किमान सव्वीस मार्च पर्यंत तुम्ही एकतीस वयाचे असायला हवे. आणि ह्या सगळ्या बरोबरीनं तुम्ही किमान पदवीधर असणं आवश्यक आहे. या बरोबरीनं ज्यांच्या ज्यांच्याकडे काही खास त्यांच्या बायोडेटामध्ये काही गोष्टी केलेल्या असतील त्यांना प्राधान्य दिले जाईल. म्हणजे केवळ तुमच्याकडे एक डिग्री आहे म्हणून तुमची निवड केली जाणार नाही, तर या बरोबरीनं वेगळ्या काही गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत का यावरही प्राधान्यक्रम ठरवून मग ती Fellowship दिली जाणार आहे. साधारणतः एक वर्षाच्या कामाचा ज्या अनुभव ज्यांना आहे आणि त्याबरोबरीनं व्यावसायिक लेखनमुळे किंवा इतर काही ठिकाणी इंटर्नशिप जर केलेली असेल तर तिथला अनुभवही ग्राह्य मानला जाणार आहे. तर या सगळ्यासाठी Fellowshipसाठी तुम्ही अर्ज लवकरात लवकर पूर्ण करा. आणि या अर्जावर तुम्हाला काय करायचंय तर तुमचं संपूर्ण नाव, जन्मतारीख, फोन नंबर, पत्ता, ईमेल, तुमच्या प्रमाणपत्राची सॉफ्ट कॉपी आणि महत्वाचं पासपोर्ट साईज तुमचा फोटो जो आहे त्याची कॉपी जी आहे ती G M at Maharashtra tourism at government dot in इथे ईमेल करा किंवा D G M at the rate Maharashtra tourism government dot in या ईमेल I D मध्येही सी सी करून ठेवा. तर या Fellowshipचा कार्यकाळ जवळजवळ अकरा महिन्यांचा आहे आणि तो तुम्हाला पूर्ण करावा लागणार आहे. यासाठीची आवश्यकता असण्याची, राहण्याची सुविधा ही दिली जाणार नाहीये, ती तुमची तुम्हाला करावी लागणार आहे. पण या सगळ्यांसाठी जे आहे खास करून जे आहे टाइमलाईन ही तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. ऑनलाईन अर्ज ईमेल द्वारा तुम्ही साधारणतः एकवीस एप्रिल ते पंधरा मे दोन हजार तेवीस पर्यंत करू शकता. याची प्रवेश प्रक्रिया होणार आहे ती आहे पंचवीस मे दोन हजार तेवीस रोजी आणि दोन ते तीन टप्प्यांमध्ये ही निवड प्रक्रिया करण्यात येणार आहे. पहिला टप्पा असणार आहे लेखी परीक्षेचा, ज्याच्यामध्ये सर्वाधिक गुणांच्या आधारे पन्नास लोकांची निवड केली जाणार आहे. दुसरा टप्पा आहे की निवडलेले जे कोणी व्यक्ती आहेत त्यांचा लेखी गुणातल्या पन्नास टक्के नेत्यांना बोलवलं म्हणजे लोकांना बोलवलं जाणार आहे आणि निवडलेल्या निवडकांची यादी जी आहे ती वेबसाईटवर प्रकाशित केली जाणार आहे. या बरोबरीनं निगेटिव्ह मार्किंगही इथे असणार आहे हे विसरू नका. या सगळ्या बरोबरीनं मल्टिपल चॉईस क्वेश्चन्सही तुम्हाला असणार आहे. याचं माध्यम जे आहे ते परीक्षा माध्यम जे आहे ते इंग्रजी आहे आणि पर्यायी उत्तरं तुम्हाला दिली जाणार आहे. त्यामुळे या परीक्षा कालावधीचा वेळ किती असणार आहे, याच्यामध्ये काय काय अंतर्भूत असणार आहे, किती प्रश्न असणार आहेत, या सगळ्यांची उत्तरं तुम्हाला मिळतील. पण त्यासाठी तुम्हाला खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्सच्या लिंकवर जाऊन क्लिक करायचंय, जी लिंक तुम्हाला थेट Maharashtra गव्हर्नमेंटच्या tourism डिपार्टमेंटकडे घेऊन जाणार आहे. त्यामुळे आम्ही सांगितलेली माहिती ही विश्वासार्ह आहे हेही तुम्हाला पटेल आणि या बरोबरीनं अधिक तुम्हाला काही माहिती हवी असेल या Fellowship बद्दल तर ती तुम्ही त्या वेबसाईटवरनं घेऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला सांगायला विसरू नका, कारण तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी अतिशय महत्वाच्या आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये एका नवीन फेलोशिपसह आपण पुन्हा भेटणार आहोत. तुम्हाला कुठल्या Fellowship बद्दल ऐकायचं आहे तेही आम्हाला सांगा. त्या पद्धतीचे Fellowship फेलोशिपची माहिती आणि त्याची निवड प्रक्रिया या सगळ्याबद्दलची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुर्तास आपण इथेच थांबूया. नमस्कार.